नमस्कार, मी अविनाश चिलेकर. PCB today मध्ये आपलं स्वागत आहे. PCB कट्टामध्ये आपण पिंपरी चिंचवड शहरातील भावी नगरसेवकांशी चर्चा करतोय. ज्यांना ज्यांना निवडणूक लढवायची त्यांच्याशी चर्चा करतोय, वेगवेगळ्या राजकीय पक्षांच्या आहेत. आता आपण आहोत बिभीषण बाबू चौधरी, भाजपचे अत्यंत ज्येष्ठ कार्यकर्ते, प्रभाग क्रमांक 17, वाल्हेकरवाडी, बिजलीनगर या पट्ट्यातून उभे राहतात. आपलं स्वागत आहे. बिभीषण चौधरी यांचा मी त्यांचं परिचय पत्र वाचत होतो. खरंच मला हेवा वाटावा इतकं जबरदस्त त्यांचं काम आहे. आणि त्यांचा जो पक्षातला अनुभव पाहिला तर आतापर्यंत बिभीषण चौधरी यांना पक्षाने न्याय दिलेला नाही असं माझी स्पष्ट भूमिका आहे. त्याच्यामध्ये बिभीषण बाबू चौधरी ते राहतात वाल्हेकरवाडीला, मोरिया कॉलनीमध्ये, टाटा मोटर्समध्ये जॉबला आहेत. त्यांचे छंद वाचन, आवड वगैरे ते ठीक आहे, परंतु त्यांचे आतापर्यंत राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे मुख्य शिक्षक ते नगर कार्यवाह असे 1990 ते 99 पर्यंत होते. नंतर क्रांतीवीर स्थापेकर शिक्षण संस्थेचे सदस्य 2000 ते 2001 पर्यंत, अध्यक्ष व सेक्रेटरी शिवगौरव समिती पिंपरी चिंचवड शहर 2005 पासून आतापर्यंत, अहिल्यादेवी नागरी सहकारी पतसंस्था इथे 2004 ते 7 पर्यंत होते. नंतर खेळकूद प्रमुख वनवासी कल्याण आश्रम हे संघाचं फार मोठं काम आहे, त्याचं सुद्धा त्यांनी महाराष्ट्र प्रांताचं काम सांभाळलेलं आहे. नंतर जनहित फाउंडेशन तिथे सेक्रेटरी आहेत चिंचवडचे 2008 पासून आजपर्यंत. ठाकूरदास बाधवानी सोशल ट्रस्ट पुणे तिथे उपाध्यक्ष आहेत. भाजप चिंचवड किवळे मंडलचे अध्यक्ष आहेत ते. कंजारभाट सेवा संघ पिंपरी चिंचवड शहरचे सचिव आहेत. भाजप पार्टी पिंपरी चिंचवड शहर 2018 पासून आजपर्यंत चिटणीस आहेत. स्वीकृत सदस्य ब प्रभागमध्ये. त्यांच्या कामाची जंत्री मोठी आहे. म्हणजे आतापर्यंत जवळजवळ 20-30 वर्ष ते काम करतायत भाजपमध्ये आणि आता ते प्रभाग क्रमांक 17 मधून उमेदवारी मागतात. यापूर्वी सुद्धा त्यांनी उमेदवारी मागितली होती. सगळ्यात महत्वाचं मला चिंचवडमध्ये ते राष्ट्रीय स्वयं संघाच्या मुख्य शिक्षक पदावरती होते. म्हणजे इतकं जबरदस्त तुमचं कार्य आहे बिभीषणजी. मला पहिला प्रश्न हा पडतो, म्हणजे तुमचा हा सगळा अहवाल वाचल्यावरती तुम्हाला न्याय का मिळाला नाही, तुम्हाला आतापर्यंत का डावललं, तुमच्या मनात काय?
प्रथम सर, मी आपलं हार्दिक आभार मानतो की माझ्यासारख्या गरीब होतकरू आणि निष्ठावंत कार्यकर्त्याला आपण या PCB टुडेमध्ये आपण बोलवलं आणि योग्य ते सन्मान केला. आणि हे सन्मान करत असताना आपल्या सगळ्यांचाच PCB today मला अभिमान आहे की आत्ताच्या ह्या समाजामध्ये जे काही गुंठामंत्री आणि दंडकते वगैरे आहेत आणि ह्याच्यामध्ये माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला आपण न्याय देतात, त्याबद्दल मी परत आपल्या सगळ्या PCB टुडेचं हार्दिक अभिनंदनही करतो आणि हार्दिक आभार मानतो.
धन्यवाद.
सर, मी मुळातच म्हणजे माझा मी विनंती करतो की माझा एक 2 मिनिटं परिचय सांगतो मी, की मी एका ग्रामीण गावातून आलो आणि ग्रामीण गावामध्ये शिक्षण माझं सगळं नाही, सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुका, खांडवी म्हणून गाव होतं.
कुठं? धुळे जळगाव ना? बर.
सुरुवातीपासून आई वडील कष्ट, घरी कुठली शेती नाही आणि गावात सुद्धा आम्ही भाड्याने त्यामध्ये राहत असताना म्हणजे हालाकीचे परिस्थिती. आमचं गाव जे आहे सर, ते गावापासून 7 किलोमीटर बार्शी आहे. तिथं मी 7वी, 8वी, 9वी यापर्यंत चालत जाऊन शिक्षण केलं.
बापरे.
आणि त्यानंतर तिथं ते ITI केलं आणि ITI केल्यानंतर विशेष सर सांगायचं म्हणलं की या पिंपरी चिंचवड शहरामध्ये माझं कोणीही गावातलं किंवा असं कोणीही संपर्कातलं नव्हतं. मी असं धाडस करून 2-3 दिवसाच्या भाकरी आणि चटणी घेऊन आलो, शिवाजीनगर ST स्टँडला राहिलो आणि मला अप्रेंटशिप मिळाली. आपल्या इथं नाही, चिंचवड MSEB मध्ये अप्रेंटशिप मला मिळाले.
टेल्को कंपनी? बर बर.
आणि त्या दिवशी मग संध्याकाळी राहायचं कुठं म्हणून तिथं जे त्यांचं वर्कशॉप होतं त्या ट्रकमध्ये झोपलो. आणि दुसऱ्या दिवशी गावाकडचा एक माणूस भेटला आणि ते सिंगल रूम मध्ये 4-5 जण राहत होते. सर, आम्ही बाहेर वरांड्यावर वाल्हेकरवाडीमध्ये, नतो वाल्हेकरवाडीमध्ये आम्ही वरांड्यावर दोघं जण झोपायचो. वाल्हेकरवाडी त्यावेळी तो गाडवाट होता, म्हणजे डांबरीकरण वगैरे काय नव्हतं.
हो हो, नव्हतं, बाहेर असत
त्या गाडवाटीनं आम्ही चिंचवड गावात एकच वडापावची टपरी होती, तिथं संध्याकाळी वडापाव खायला यायचो आणि परत जाऊन झोपायचं. असं करत करत ती अप्रेंटशिप पूर्ण केली. या MIDC मध्ये कुठल्याही कंपनीमध्ये पडेल ते काम हे मी केलं. आणि हे काम करत असताना सुरुवातीपासून बालपणापासून मी संघाच्या शाखेत जात असल्यामुळं इथंही शाखेत जायला लागलो. आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या माध्यमातून मुख्य शिक्षक ते या चिंचवड विभागासारख्या ठिकाणचं नगर कार्य इथपर्यंत मी काम केलं. आणि हे काम करत असताना संघाच्या अधिकाऱ्यांनी आता तुम्ही जसं सांगितलं की बाबा हे काम बघून, संघटन बघून, हे जो वनवासी क्षेत्र आहे, आदिवासी क्षेत्र आहे, जिथं 10-10, 12-12 किलोमीटर चालत जावं लागतं, अशा ठिकाणी माझे प्रदेशावर नियुक्ती केली. आणि ह्या महाराष्ट्र प्रदेशातील 53 तालुक्यामधून 2 ते 3 वेळा नुसतं तालुक्याचा शहरी भाग नाही तर हे
सगळा ग्रामीण आदिवासी भाग
वाड्या वस्त्या जी आहेत, साधन सुविधा त्यावेळेस काही नव्हती. आताही बऱ्याच ठिकाणी काही नाही. एखादी महिला बाळंतीण म्हणलं तर तिला वरतून खाली म्हणलं तर ते जोळे जोळे करून आणायच्या.
जोडे करून आणायला
अशा परिस्थितीमध्ये तिथं आरोग्य रक्षक कॅम्प असेल, त्यांना वेळची वेळ आरोग्य औषधं देणं असेल, चतुर्शती भाताची शेती लागवड असेल, महिलांना शिवण क्लास असेल, तरुणांना प्रशिक्षण, स्वयंरोजगार शिबिर यासारखे अनेक कार्यक्रम मी त्या 9-10 वर्षामध्ये
53 तालुके तुम्ही पालथे घातलेत.
53 तालुक्यामध्ये. आणि आपण असं म्हणतो की 11 वर्ष केलं, 11 वर्षे प्रदेश लेवलला काम केलं.
किती वर्ष केलं वनवासी कल्याणमध्ये? किती वर्ष? 11 वर्ष. सलाम आहे तुम्हाला बाबा.
आणि हे काम करत असताना सर मी कुठल्याही कंपनीमध्ये माझे सहकारी सगळे ओव्हर टाईम आणि पैसा कमवणे वगैरे या स्थितीमध्ये असताना त्यावेळेस आम्हाला गुरुवारी सुट्टी असायची. बुधवारी संध्याकाळी इथनं सुटल्यानंतर थेट मोटरसायकलवर भीमाशंकरला जायचं, तिथं मुक्काम करायचा, दुसऱ्या दिवशी दिवसभर काम करायचं आणि रात्री 12-1 वाजता 2 वाजता तिथून बसले की सकाळी फर्स्ट शिफ्टला जनरल शिफ्टला गेटवर यायचं आणि परस्पर कामाला जायचं.
क्या बात आहे.
अशा हालातीमध्ये हे संघाचं असेल किंवा आदिवासी संस्थेचं काम करत असताना या परिसरामध्ये अनेक आता आपण तुम्ही उल्लेख केला की जनहित फाउंडेशन असेल, 2-3 पतसंस्था मी चालवलेल्या आहेत. ह्या चिंचवड गावातल्या चापेकर संस्थेवर सुद्धा मला वरिष्ठांनी शैक्षणिक काम करण्याची संधी दिली. 1-1.5 वर्ष मी तिथं कार्यकारिणी सदस्य म्हणूनही तिथं काम केले. आणि हे सगळं काम करत असतानाच आदिवासी समाजाचंही काम करत असताना मी अतिशय चांगला सर, माझा सुरुवातीला मला माझ्या गावातून प्रत्येक घरातून एक एक रुपयाने एक ज्वारीचं पोतं करून हॉस्टेलला ठेवलं होतं बार्शीला, जगदाळे कर्मवीर जगदाळे मामा हॉस्पिटलला. गावाने मला शिकवलेलं आहे 10वी पर्यंत. त्यानंतर मी ITI असताना वीट भट्टीवर बार्शीला कामाला जायचो. <laughs> मग मी कसे तरी एक सायकल हे असं हा.
म्हणजे फार थोडक्यात फार प्रतिकूल परिस्थितीमध्ये तुम्ही इथे आलात.
आणि इथं आल्यानंतर ही सगळं म्हणजे वास्तव म्हणा किंवा एक सामाजिक बांधिलकी म्हणून मी या ठिकाणी उभा राहत असताना कुठंतरी त्यामध्ये थोडं मला वाटतं गफलत झाली आहे. गफलत अशी झाली की या शहरामध्ये भारतीय जनता पार्टीचे 3 नगरसेवक होते, एकनाथराव पवार हे अध्यक्ष होते आणि यांनी संघाच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना विनंती केली की आम्हाला एक 2-3 प्रकारचे राजकीय ह्याच्यामध्ये संघटन करण्यासाठी आणि पक्ष मजबूत करण्यासाठी कार्यकर्त्याची आवश्यकता आहे.
कार्यकर्ते पाहिजे.
आणि म्हणून मग संघाचे 2-3 अधिकारी माझ्याशी बोलले आणि मग ते प्रत्यक्ष भाजपच्या कामाला सुरुवात केली. आणि सुरुवात करत असतानाच म्हणजे प्रत्यक्ष पहिल्यांदा मला ह्या चिंचवड केवळे मंडळ त्यावेळेस 8-9 प्रभागाचं एक मोठं मंडळ होतं, आता दोनच प्रभागाचं एक मंडळ आहे.
मोठं मोठं
अशा मंडळाचं मला अध्यक्ष केलं आणि हा तेरगाव परिसर असेल, चिंचवड असेल, रावेत वाल्हेकरवाडी असेल, या परिसरामध्ये मी लक्ष केंद्रित करून आज या भागातले तुम्ही कुठलेही स्थानिक लोक असतील किंवा बाहेरचे असतील, मॅक्झिमम स्थानिक लोकांचं मन वळवणं आणि त्यांना या संघाच्या कामामध्ये जोडण्यासाठी मी मोठ्या मोठ्या प्रमाणामध्ये हे काम केलेलं आहे. आपल्याला ते स्थानिक लोकांसुद्धा आपल्याला सांगतील.
मला बिभीषण प्रश्न हाच पडतो, तुम्ही सांगताय हे सगळं कौतुकास्पद आहे, त्याचा वादच नाही. तुम्ही इतका सगळा प्रदीर्घ प्रवास केलेला आहे, म्हणजे स्वतःच्या आयुष्याची उमेदीचा काळ हा तुम्ही 30 वर्ष तिथे दिलेला आहे. तुम्हाला स्वतःहून त्यांनी म्हणायला पाहिजे होतं की बिभीषण, तुम्ही आज ह्या पार्टीचे आमचे इथले इथले उमेदवार, तुम्ही निवडून आले पाहिजे, तुम्हाला निवडून आम्ही आणणार. पण तसं न होता तुम्हाला त्यांच्याकडे मागावं लागतंय.
सर, विषय कसा आहे की सुरुवातीला मला पक्षाचं काम दिलं होतं, त्यावेळेस संघाच्या अधिकाऱ्याची भूमिका हीच होती की तू तुझं संघटन वाढवायचं आणि संघटन वाढवत असताना इतर आपले या भागातले नगरसेवक निवडून आणण्यासाठी प्रयत्न करायचा, त्याबरोबर तू सुद्धा नगरसेवक पदाला उभा राहायचा आणि तू तुझ्या हिमतीवर निवडून यायचा.
निवडून यायचं. तुम्ही निवडणूक लढवली पहिली?
अशा पद्धतीनं नाही, तिकीट मागितलं होतं, मुलाखत झाली होती. आणि मागच्या 2017ला आपण वाल्हेकरवाडी परिसराचा जर अभ्यास केला तर एकमेव ओपन याच्यातून मी भाजपकडून एकट्यानेच तिकीट मागितलं होतं आणि एकटाच इच्छुक होतो. आणि शेवटपर्यंत एकटाच इच्छुक, पक्षामधलंही कोणी नव्हतं. त्यामुळं मी समजलं की आपलं तिकीट फायनल आहे आणि आपल्या समोर कोणीही असेल तरी माझ्या घराच्या चुलीपर्यंतचा संपर्क हे असल्यामुळं आजही खात्री आहे, त्यावेळेसही खात्री होती. परंतु ह्या सत्तेच्या राजकारणामध्ये आपले आमचे आदरणीय प्रेरणास्थान आणि स्वर्गीय लक्ष्मणभाऊ जगताप याने भविष्याचा विचार करून एक राष्ट्रवादी युवक काँग्रेसचा त्यावेळेचा अध्यक्ष सचिन चिंचवडे, इलेक्शन 25 दिवस अगोदर होतं सर, प्रवेश दिला आणि त्यांना तिकीट दिलं.
त्यावेळेस त्यांना प्रवेश दिला.
त्यावेळेस सुद्धा मी माघार घेत नव्हतो, अपक्षाची भूमिका ठेवली होती. पण संघाच्या वरिष्ठ अधिकाऱ्याने त्यावेळेस माझी समजूत काढली, मला लक्ष्मण भोकर घेऊन गेले आणि त्यावेळेस मग मी त्या नंतर होणाऱ्या मुलाखतीमध्ये आपलं राष्ट्रहित आणि आपल्याला पिंपरी चिंचवड शहरावर भारतीय जनता पार्टीचं वर्चस्व सत्ता आणण्यासाठी मी या स्पर्धेतून माघार आहे, त्याग केला.
सत्ता आणण्यासाठी तुम्ही त्याग केला. <laughs> यावेळेस तरी संधी मिळेल का? नाही मिळेल तर काय?
यावेळेस मला असं वाटतंय की 100% संधी मिळायला पाहिजे. त्याचं कारण असं आहे की आता जर बघितलं तर आमच्या प्रभागामध्ये 4 नगरसेवक आहेत आणि ह्या 4 नगरसेवकाच्या जोडीनं मी या ठिकाणी स्वर्गीय आमदार कार्यसम्राट आमदार लक्ष्मण भाऊ जगताप यांचा आभार मानन की कुठं ना कुठं काही ना काय करायला मला या ठिकाणी प्रभागाचं का होईना स्वीकृत सदस्य केलं आणि एक समाजाची प्रभागाची सेवा करायला संधी दिली.
संधी दिली.
सर, मी आज तुम्हाला सांगतो या ठिकाणी किंवा आपण त्या प्रभागाचा थोडंसं अभ्यास केला तर आताचे जे विद्यमान नगरसेवक आहेत त्यांच्या खांद्याला खांदा लावून प्रत्येक गोष्टीमध्ये मी या ठिकाणी विकासाचं काम केलेलं असेल. तुमचा आपला वाल्हेकरवाडीचा अर्बन स्ट्रीटचा रस्ता असो किंवा आतले डांबरीकरणाचे रस्ते असो. आणि सर, माझं एक वैशिष्ट्य असं आहे, मी हे सुकृत सदस्य नगरसेवक झाल्यापासून आज तागायत फोर व्हीलर गाडी माझ्याकडे नॅनो होती, पण मी कधीही वापर तिचा केला नाही. टू व्हीलरवर फिरतो. सगळ्या कॉलन्यातून, सगळ्या घरातून कुठलीही मिटिंग असली वगैरे तर टू व्हीलरवरून फिरतो.
संपर्क आहे.
कधीही एखाद्या आपल्या मतदाराने हात दाखवला, नागरिकांनी हात दाखवला, 5 मिनिटं बोलायचे, तयाशी जायचं. आणि दुसरी एक गोष्ट या 8 वर्षाच्या कालावधीमध्ये सर केली मी, दररोज 8 ते 10 घरामध्ये जायचं, त्यांच्या अडीअडचणी, त्यांच्या सुखादुखामध्ये सहभागी व्हायचं आणि त्यानंतर घरी जाऊन जेवायचं आणि आराम करायचा.
हा, मग संघाचा संस्कार तो आहे, संघाचा संस्कार आहे तो, बरोबर.
म्हणून ते संघाचा संस्कार त्यातून सवय लागलेली असल्यामुळं आजही सर मी 5 ते 6 तास रोज संध्याकाळी घराबाहेर पडून समाजाचं काम असो किंवा नसो, संपर्क म्हणून आपण त्यांच्यापर्यंत जायचे, त्यांच्या अडीअडचणीमध्ये सुखादुखामध्ये सहभागी व्हायच्या. आजही मी ते करतोय. आणि मला म्हणून असं वाटतंय की आपल्या प्रत्येक घरामध्ये संपर्क असल्यामुळं
त्यामुळे यावेळेस तरी न्याय मिळेल अशी तुम्हाला अपेक्षा आहे.
न्याय मिळेल, नक्की मिळेल. आणि त्यात असा आपण सर्वे केला तर मला वाटतं आपला वाल्हेकरवाडी स्लम एरिया आहे काही प्रमाणामध्ये.
हा, चाळी आणि स्लम, स्लम नाही, चाळी म्हणतात त्या. हा.
आणि चिंचवड नगर सुद्धा त्या टाईप आहे.
बरोबर.
आणि ह्या सगळीकडले माझ्या अंदाजानं सर 5 ते 5,500 कमीत कमी हे माझ्या मराठवाड्यातले आणि सोलापूर जिल्ह्यातली लोक आहेत.
अच्छा अच्छा.
आजही माझ्या ते संपर्क आहेत आणि मी त्यांच्याशी जाऊन भेटतो, त्यांच्याशी बोलतो, त्यांच्या अडीअडचणीमध्ये आहे ना, गावाकडची जरी अडचण असेल तरी मी इथं मुंबईला मंत्रालयात जाऊन त्यांचे अडीअडचणी सोडवण्याचं मी काम करतो.
तर फार निरपेक्षपणे तुम्ही काम करताय. पण यावेळेस आता वार्डसाठी म्हणून तुम्ही काय प्रचार कसा करणार? प्रचाराला जायचं म्हटलं तुम्हाला काहीतरी म्हणावं लागेल ना की मी हे हे काम करणार, मला मत द्या. काय तुमच्याकडे मुद्दे आहेत?
आता हे काम करत असताना म्हणजे विकासाचे काम तसे वाल्हेकरवाडी प्रभागामध्ये विद्यमान चांदनगर आणि सुकृत सारखा पाचवा मी नगरसेवक असल्यामुळं जे पूर्वीचं 2017च्या अगोदरचा प्रभाग होता आणि आत्ताचा जो प्रभाग आहे त्याच्यामध्ये जमीन आसमानचा विकासाच्या दृष्टिकोनातून फरक झालेला आहे. आपण वाल्हेकरवाडीचा अर्बन स्ट्रीट बघितला असेल किंवा बिजलीनगरचा अंडरपास बघितला असेल किंवा शाहू उद्यान गिरिराजमधलं, त्यानंतर ह्या प्रत्येक वेळेस सर मी माझ्या पत्रव्यवहार ब प्रभागचे आपले प्रभाग अधिकारी असतील किंवा महापौर असतील, माझ्याकडे आजही ते लेटर आहेत, माझ्या जाहीरनाम्यामध्ये ते लेटर मी प्रसिद्ध करणार आहे. ह्या प्रत्येकचे विकासाची कामं आता हे नगरसेवक म्हणतील, तुम्ही म्हणाल की हे नगरसेवक म्हणतील आम्ही केलं, पण त्यांच्या जोडीला खांद्याला खांदा लावून मी काम केलेलं आहे. माझ्याकडे त्याचा प्रूफ आहे की या प्रकारचा पत्रव्यवहार मी केलेला आहे.
मला ही तुम्ही केलेली कामं सगळी सांगितली. त्या प्रभागामध्ये भाजी मंडई आहे का? त्या प्रभागामध्ये मोठा दवाखाना आहे का? त्या प्रभागात फक्त शाळा झाली एक नवीन इमारत तेवढी, बाकी लोकांना आवश्यक ज्या गोष्टी आहेत त्या अद्यापर्यंत तिथे झालेल्या आहेत का? त्याच्यासाठी जागा आरक्षित आहे का? काय सांगाल तुम्ही?
आता यामध्ये जुना एक दवाखाना जो आहे वाल्हेकरवाडी गावठाणामध्ये तुपे वस्तीच्या तिथं आहे. आणि सुरुवातीला ते आपले प्रल्हाद वाल्हेकर आहेत, त्यांनीच ते जागा वगैरे देऊन त्या कालावधीमध्ये एक छोटासा दवाखाना आहे, पण तो सर आता मोरकळीस आलेला आहे. आम्ही मागच्या 3-4 वर्षामध्ये त्या जागेसाठी प्रयत्न केला त्याचे, आणि प्रशासनानं आपल्याला सांगितलं की होतं की आपण एक सुसज्ज असा मोठा दवाखाना या वाल्हेकरवाडीमध्ये हे करायचा. त्याचे जागेसाठी मी स्वतः सर माझ्याकडे ते फोटोग्राफी आहे, आपले लक्ष्मण भाऊ जगताप होते. आपला जो आता घरकुलचा प्रकल्प आहे झालेला, तर घरकुलच्या प्रकल्पाच्या डाव्या बाजूला म्हणजे रेल विहाराकडे जाताना त्या ठिकाणी आपण ते जागा मागितलेली होती त्यावेळेस, आणि ते जागा गेली ती जागा, पण ते घरकुल करत असताना त्यातली काही जागा आरक्षित ठेवून तिथे आपण ते करावं असं ते होतं.
बरोबर. मग ती जागा गेली ना, आता कुठे काय?
पण आता ह्या पुढील या 5 वर्षामध्ये आरक्षित प्लॉट काही खरं सांगायचं म्हणजे काही अक्वायर झालेले आहेत
तिथे सगळ्या आरक्षित, सगळ्या हे का मी सांगतो, सगळ्या आरक्षित भूखंडावरती अतिक्रमण आहे.
आणि काही ठिकाणी
तिथे जागा कुठे शिल्लक आहे? माझ्या मुलांना नातवांना खेळायला मैदान पाहिजे, आहे का मैदान? नाही. तिथे तुम्ही जर पाहिलं आता भाजी मंडई तर तिथे कुठेच नाहीये. रस्त्यावर चौकात इथून तिथून फक्त हातगाड्या असतात. अतिक्रमण वाढत चाललेले आहेत. जे अर्बन स्ट्रीट फुटपाथ केले त्याच्यावरती अतिक्रमण वाढलेले आहेत. जागा राहिली कुठे? आतापर्यंत मोकळ्या जागा आतापर्यंत ताब्यात घ्यायला पाहिजे होत्या, त्या घेतलेल्या नाहीत. प्राधिकरणाच्या मोकळ्या जागा त्या सुद्धा गेलेल्या आहेत. चिंतामणी चौकाच्या पासून तिथे चिंतामणी मंदिराच्या समोर एक प्राधिकरणाची मोकळी पट्टी आहे, तिथे किमान मंडईचं आरक्षण टाकून तिथे मंडई भरवायची तर तो पण विषय नाही. केलं काय मग? अर्बन स्ट्रीट फुटपाथ वगैरे ही मोठी कामं ठिकाणी जनतेसाठी तिथे काय केलं?
हा सर तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, पण त्यातल्या ह्या आरक्षित जागा ज्या होत्या आता त्यामध्ये खरं सांगायचं म्हणजे या 5-7 वर्षामध्ये असं कोणाचं नाव घेता येणार नाही, पण ते अक्वायर करून त्याच्यावर घर बांधणं म्हणा किंवा इतर काही गोष्टी झालेल्या आहेत. म्हणजे मागच्या 5 वर्षाच्या अगोदर जर सगळा तो आपण निर्णय केला असता आणि विचार केला असता तर आज तिथे खेळाचं मैदान असेल किंवा म्हणजे त्या भागातली भाजी मंडई असेल किंवा आजही आपण बघितलं तर वाल्हेकरवाडीच्या चौकापासून ते इकडं बिर्ला हॉस्पिटलचं ते रिव्हर रोडचं तिथपर्यंत आहे.
खरं झाला.
हे महिलांसाठी जे कुचंबना होते, शौचालय म्हणा किंवा हे टॉयलेटची सुविधा सूचित एक चिंतामणी चौकामध्ये आहे, पण वारंवार त्याच्या लोकांच्या तक्रारी असतात की ते अस्वच्छ असतं आणि आपल्या आरोग्य विभागाचे कर्मचारी त्याच्याकडे लक्ष देत नाहीत आणि ते सगळे घाण जे आहे ते रस्त्यावर आलेले असते, हे मी मान्य करतो.
स्वच्छतागृह कुठेही नाहीये, कुठेही नाही सार्वजनिक. बिभीषण, तुमच्या पक्षाने आतापर्यंत तिथं जी जी आश्वासनं दिली त्याची पूर्तता झाली का? अनधिकृत बांधकामं नियमित व्हायला पाहिजे होती, ती झाली का? तुमचा संपूर्ण जो चिंचवडे नगर पासून तो वरपर्यंत वाल्हेकरवाडीपर्यंत जो पट्टा आहे सगळा प्राधिकरण भूसंपादित क्षेत्रावरती आहे, त्याची कुठेही खरेदी खत म्हणून कुठेही नोंद होत नाही. त्या लोकांना प्रॉपर्टी कार्ड देऊन त्यांची बांधकामं कायम व्हायला पाहिजे होती, ती अद्यापर्यंत नाही झालेली. मग तुमच्या पक्षाने लोकांसाठी केलं काय?
प्रॉपर्टी कार्डाचा GR आलेला आहे आणि ह्या अनधिकृत बांधकामाचं जे आहे 500 स्क्वेअर फूट आणि त्याला आम्ही ते शास्तीकर माफ केलेलं आहे. तर ह्या अनधिकृत बांधकामासाठी सर पहिल्यांदा आम्ही म्हणजे त्यावेळेस मला वाटतं देवेंद्र फडणवीस प्रदेशाध्यक्ष असतील, मी असेल, नामदेव ढाके असेल, इतर मंडळीनं आपला बिजलीनगरचा आता जो जो ब्रिज आहे ना तिथनं आम्ही मोर्चा काढून प्राधिकरणाच्या त्या अप्रभागाच्या त्या कार्यालयावर आम्ही मोर्चा नेला होता.
पूल आहे
त्याही मोर्चामध्ये मी सहभागी होतो. त्यानंतर श्रीरंगआप्पा बारणे खासदार.
नाही, आता इतिहास जाऊ दे, या पुढच्या काळात तुम्ही काय करणार सांगा.
आता तुम्ही जसं म्हणलं की प्रॉपर्टी टॅक्स वगैरे जे आहे म्हणजे त्याचा GR आलेला आहे, फक्त अंमलबजावणी वगैरे लावून. आणि निश्चितपणे मी सांगतो की हे जे गोरगरिबाचे अर्धा एक गुंठ्यातली घरं आहेत, सोनं नाणं मोडून घ्या, ह्यांच्या कुठल्याही घराला तडा जाणार नाही. यांची घरं आहे ना, घरं नियमित होऊन यांचं सातबाऱ्याला नाव लागल, यासाठी मी आणि माझ्याबरोबर जे असतील ते पुढील 5 वर्षामध्ये काम करू. कारण आमचं आता पुढचंही आमचंच पिंपरी चिंचवड शहरामध्ये महापौर होणार आहे, राज्यामध्ये आमची सत्ता आहे आणि केंद्रामध्ये पण आमची सत्ता आहे. त्यामुळं या भागातल्या अनधिकृतचा प्रश्न आता निम्मा तसा निम्मा म्हणजे एक तरी तो 75% पर्यंत सुटलेला आहे, 25% राहिला आहे. त्यासाठी आम्ही सगळेजण मिळून या ठिकाणी प्रयत्न करू.
छान. सगळ्यात महत्वाचा तोच प्रश्न आहे तिथं. आता पाण्याचा प्रश्न आता जवळपास तो काहीतरी तो एक सुरू झाला परत.
भामा आसखेडचं.
हा, नाही, भामा आसखेडचं इकडे आलं. त्या भागामध्ये बांधकामं प्रचंड वाढली, त्यामुळे पाण्याचं शॉर्टेज व्हायला लागलेलं आहे, तो पण प्रश्न आहे. आणखीन काय तुमचा अजेंडा आहे असं तुम्ही प्रचारामध्ये तुम्ही हे मुद्दे मांडणार आहात, असा काय अजेंडा आहे?
प्रचारामध्ये आहेत मुद्दे, म्हणजे काही व्यक्तिगत अन्यायाचे पण मुद्दे आहेत आणि काही जो प्रभागाच्या विकासाच्या दृष्टिकोनातून मुद्दे आहेत. म्हणजे आता जे कामं राहिलेली आहेत, मला प्रामाणिकपणे सांगावं वाटतं की जसं आपण अभिमानानं सांगावं वाटतं की जसं तानाजीनगर या भागातील सर्व रस्ते हे सिमेंट कॉन्क्रीटचे आहेत आणि त्या दोन्ही बाजूला जिथं आपली पाईपलाईन आणि इलेक्ट्रिक कनेक्शनचा डक असतं त्या पद्धतीनं पेविंग ब्लॉक वगैरे बसून अनेक कॉलनीमध्ये सर आपण फिरलं, त्या भागामध्ये फिरलं तर असं आहे की तिकडून येणारी फोर व्हीलर आणि इकडून जाणारी फोर व्हीलर जाऊ शकत नाही.
ते डक्ट केलं जाऊ शकत नाही.
अनेक कॉलन्यामध्ये अशी स्थिती आहे. मी आमच्या कॉलनीचा प्रयत्न केला होता की पुढे येणारे जे सगळे स्लोप आहेत, काही पायऱ्या आहेत, मी स्वतः ते तोडलेले आहेत, तिथं डांबरीकरण करून रस्ता करून हे घेतला होता, सुटेबल झाला होता. पण परत काही लोकांनी गाड्यांची वाढ होते, टू व्हीलर घेतात लोक वगैरे हे ते, आणि परत जैसेची परिस्थिती झाली. पण मी नगरसेवक झाल्यानंतर प्रत्येक कॉलनीतल्या नागरिकांची मिटिंग घेऊन त्यांनी स्वतः पार्किंगची व्यवस्था करावी आणि रस्ता मोठा करण्याच्या संदर्भात त्यांच्या सहभागातून त्यांचं योगदान घेऊन त्यांना रिक्वेस्ट करून विनंती करून त्यांच्या माध्यमातून या भागातले सगळे रस्ते नुसते मोठेच नाही तर सिमेंटचे रस्ते आणि जो आपण आरबी स्ट्रीटला हा.
थोडक्यात सगळे रस्ते तुम्ही सिमेंटचे करणार. <laughs> छान. ओव्हरऑल आपण पाहिलं बिभीषण चौधरी एक भाजपचे अत्यंत निष्ठावंत कार्यकर्ते, गेले 30 एक वर्ष ते पक्षाबरोबर आहेत, नुसतं पक्षाबरोबर नाहीत, त्यांनी त्यांचा उमेदीचा काळ प्रपंच स्वतःचं काम सांभाळून उर्वरित वेळ सगळ्या राष्ट्रासाठी म्हणून जी संघाची धारणा असते की तुमचे आयुष्यातले रोजचे किमान 2-3 तास तरी तुम्ही देशासाठी दिले पाहिजेत, त्या पद्धतीने त्या पावलावरती पाऊल ठेवून बिभीषण चौधरी यांनी वाटचाल केली. त्यांच्यावर खरा अन्याय झालेला आहे. बिभीषणजी, तुम्हाला यावेळेस तरी किमान न्याय मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. तुम्हाला शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. मी आपलं PCP टुडेचं आमचे कार्यसम्राट आमदार शंकरभाऊ जगताप यांच्या वतीनं आणि माझ्या वतीनं तुमचं आणि तुमच्या सर्व टीमचं मी हार्दिक आभारी मानतो आणि या ठिकाणी मला बोलवलं, ऋण व्यक्त करतो.
धन्यवाद.
धन्यवाद.
Thank you.